Jalgaon Lok Sabha आणि रावेर लोकसभा या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये bahujan samaj party B S P या राष्ट्रीय पक्षाची प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी इथे बहुसंख्येने सर्वच उपस्थित झाले, याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की प्रचार संपून आचारसंहिता सुरू होईल. मी रावेर मतदारसंघातून विजय रामकृष्ण काळे bahujan samaj party या पक्षावर उमेदवारी लढत आहे. या तुम्ही पार पाडावा. कोणी तुम्हाला आमिष दाखवो, कोणी रिक्षात नेऊ, कोणी गाडी पाठवो, कोणी काही करो, त्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या आहे प्रत्येक पक्षांच्या, त्याच्याबद्दल आपण बोलू नये. पण तरी सुद्धा तुम्हाला एक मोठा अधिकार दिलेला आहे, जो आपल्या आई बहिणीच्या आबरूसारखा मताचा अधिकार, तो जसा तुम्ही वापराल त्याचप्रमाणे तुमची सुरक्षितता होईल. आणि तुम्ही विचारपूर्वक कोणालाही द्या, असं नाही म्हणत विजय काळे bahujan samaj partyला द्या, पण तुम्ही ज्या संघर्षात आज झुजत आहात तुम्ही विचारपूर्वक त्याच व्यक्तीला मत द्या की तो तुमची रक्षा करेल, तुमच्या तुमच्या साठी धावेल, तुमचे प्रश्न मांडेल. जसे मराठ्याचा प्रश्न आहे, आरक्षणाचा तो मांडेल, जसं मुक्ताईनगरचा मंदिराचा प्रश्न मांडेल, जसे धरणं आहे तर आपले सर्व ओसाड पडलेले पाण्याचा प्रश्न मांडेल. जो तुमचा राहू पोहू मुक्ताईनगर जामनेर आपला मलकापूर एम I D C, त्यानंतर हजारो प्रश्न तुमच्या एम I D C ला जे प्रश्न मांडेल, तिथे पाण्याचा इलेक्ट्रिकचा बिलचा प्रश्न मांडेल, शिक्षणाचा प्रश्न मांडेल, जो प्रायव्हेटायझेशन होऊन राहिला त्या शिक्षणाचा प्रश्न मांडेल. दुसरा प्रश्न असा आहे की जे उडान पूल नाही तुमच्या गावामध्ये, तुम्ही ज्या मुक्ताईनगरमध्ये तुमचे माजी खासदार तिथे राहतात, त्या गावाची दशा जी आहे ती दशा बदलवण्याचं काम मी करेन, चांगली करेन, ते चांगलं करण्याचं काम मी करेन. ज्या गावात तुमचे मिनिस्टर राहतात त्या गावाची परिस्थिती तुम्ही बघा, त्या गावाचे बाजार तुम्ही बघा, त्या बाजारात जेव्हा लोक जातात त्या चालण्याची जागा नसते, उभा नसते, गाड्या कुठे लावणार. माननीय गिरीश महाजन तुम्ही बघा, तुम्ही आजपर्यंत काहीच केलं नाही, फक्त तुमच्यावर टीका नाही करत, पण तुम्ही स्वतःच्या मनावर विचार करा की तुम्ही काय केलं तुमच्या मतदानासाठी. काहीच नाही केलं. तुम्ही फक्त इकडचे लोक तिकडे चालवले, तिकडचे तिकडे चालवले. या गोष्टी तुम्ही उभा करा आणि जनते जनतेचं काम करा माननीय गिरीश महाजनजी, आणि लोकांना दमदाटी करणं सोडून द्या. मी तुम्हाला सांगतो, आता हे प्रश्न महान आहे, आमचे बंधू बसलेले आहेत, त्यांना प्रचार करताना भयानक त्रास झालेला आहे. जळगावमध्ये अतिशय रस्ते फिरलेले आहेत, पुष्कळचे कार्यकर्ते म्हणून लोक त्यांना त्रास देत का तुम्ही डिवायडेशन करून राहिले म्हणतात होताचे, पण ते कधी लढतील तुम्ही विचार करा. सर्व पक्षांनी, माझ्या माता भगिनींनी, या देशातील सर्व माझ्या रावेर मतदारसंघात एक विचार करा, महाराष्ट्रात ज्या इलेक्शन होऊन राहिले तुम्ही बघा, कोणी चार जागांसाठी युती केलेली आहे, कोणी अकरा जागेसाठी युती केलेली आहे, कोणी नऊ जागेसाठी युती केलेली आहे, कोणी सहा जागेसाठी युती केलेली आहे, कोणी बारा जागेसाठी. काँग्रेस एकोणीस जागेवर लढत आहे, पण bahujan samaj party एकच अशी पार्टी आहे, राष्ट्रीय पार्टी, की ती पार्टी सर्व अठ्ठेचाळीस जागावर स्वबळावर स्वबळावर ही लाचारी पत्करणारी पार्टी नाही. हिचे विचार हे बाबासाहेबांचे विचार आहेत, हिचे विचार माननीय कांशीरामजींचे विचार आहेत, त्यांचे विचार जे सर्वसामान्य बहुजनांचे विचार आपल्या केंद्रात मांडण्यासाठी आमची पार्टी देशात स्वबळावर लढत आहे. आता जे नाटक करत आहे बाकीचे लोक, तो आमचा आम्ही बहुजनांचे नेता आहे म्हणून आणि युती करण्यासाठी समोर मागे जातात, जेव्हा दुसरे पक्ष त्यांना जागा देण्याचा विचार करतात तर ते सहा जागेवर युती करत नाही. तर याच्यावरून तुम्ही लक्षात येतं माझ्या सुद्धा नागरिकांनो की ही जागा हे बहुजनांचे एस टी ओबीसी एस टीचे फक्त वोट डिवायडेशन करणारी पार्टी आहे. चांगला न्याय देणारी जर कोणती पार्टी असेल ती bahujan samaj party आहे. ही पार्टी बाबासाहेबांना जर भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी जर कोणाने हे केलं असेल तर bahujan samaj party या गायब केलेला आहे. तुम्ही विचार करा, व्हीपी सिंग व्हीपी सिंगचं गव्हर्नमेंट होतं, मंडल आयोग लागू झाला, त्यावेळेस बहीण मायावतींनी माननीय कांशीराम आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आम्हाला काहीच नको, मंत्रीपद नको, लालच नको, काहीच नको. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही भारतरत्न पुरस्कार मागितला. तो पुरस्कार आमच्या बहुजन समाज पार्टीमुळे या देशाला घटना देणाऱ्या बाबासाहेबांना आम्ही प्रदान केला. जर आम्ही असं करू शकतो बहीण मायावती जर राज्यसभेचा महिलांच्या आयोगासाठी राजीनामा देऊ शकते तर आता इथे झालेले हत्याकांड, मणिपूरचे हत्याकांड, देशात झालेल्या पुष्कळच्या गोष्टी तर गृहमंत्री का बरं देऊ नाही राजीनामा? का बरं महाराष्ट्राचे लोक राजीनामा देत नाही? आता तुम्हाला दिसून राहिले जरांगे पाटलांच्यावरती आत्मघाती हल्ला झालेला होता, मराठ्यांवरती ते चांगल्या कामासाठी बसले होते, ते शांततेने आरक्षण मागून राहिले होते. पण अरे रावी करणं वाटत असेल देवेंद्र फडणवीस साहेबांना असं करून जर या महाराष्ट्राची शांतता भंग करत असेल, ओबीसी एस टी ते शांत बसेल, पण असं कधीच होणार नाही. तुम्ही जेवढे या ओबीसी एस टी एवढे दाबणार तर ते त्याच पद्धतीने तुमच्यावर मताच्या रूपाने बाबासाहेबांनी दिलेल्या ह्या मताचा अधिकार आता खरोखर ते तुम्हाला दाखवून देतील रावेर मतदारसंघात आणि जळगाव मतदारसंघामध्ये की खरोखर या मताच्या अधिकारामध्ये पैसा चालत नाही. पैसेवाले पुष्कळ पाहिले, दमदाटी करणारे पुष्कळ पाहिले, सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो आम्हाला, मी एक मुद्दा तुम्हाला आवर्जून सांगायचा प्रयत्न करतो की ज्या पद्धतीने आम्ही प्रचारात कमी पडलो नाही, आम्ही यंत्रणा पूर्ण केली, आमच्या दहा दहा वीस वीस गाड्या निघाल्या, पण आरटीओ ऑफिसमध्ये रोखण्यात आलं, तहसील कार्यालयात रोखण्यात आलं, तहसील ऑफिसमध्ये आमच्या पहा सीसीटीव्ही मध्ये आमच्या गाड्या दोन तीन दिवस तिथे थांबलेल्या आहेत. ही परमिशन नाही, ती परमिशन नाही. ज्यावेळेस मी त्या ऑफिसमध्ये गेलो, मी प्रचार पाहिजे ते पण प्रचार जेव्हा त्या ऑफिसमध्ये गेलो त्या देशपांडे साहेबांना विचारलं की साहेब का बरं रोखलेले आहे? ते म्हणे दादा तुमची एक परमिशन नाही. मी म्हटलं ठीक आहे, भोंगे काढून टाका, गाडी फिरू द्या. तर नाही, मी म्हटलं असं काय करून राहिले? नंतर गेलो जोशी साहेबांकडे, म्हटलं तुम्ही या खुर्चीवर बसलेले का, असंच करून राहिले का तुम्ही? मी तिथे त्यांच्यावर थोडं गरम झालो, बोललो तुम्ही ज्या गोष्टीचा तुमच्या खुर्चीचा तुम्ही दूर दुरुपयोग करून राहिले, तुम्ही जर या शासनाची ड्युटी करून राहिले आमची, आमच्या आमच्या कामामधून, आमच्या घामाच्या पैशामधून, आमच्या गोरगरिबाच्या शेतकऱ्यांच्या पैशावरून तुमचा पगार चालू आहे आणि तुम्ही जर असं रोखून आम्हाला या सत्तेपासून दूर ठेवायचं काम करून राहिलेल्या ते काम होऊ देणार नाही. मी ज्यावेळेस मीडियाला तिथे जोराचं काम केलं आणि जोरजोराने बोलायला लागलो तर त्यांनी मला पाच मिनिटात परमिशन आणून दिली. याचं उदाहरण काय की ज्या गाड्या दोन दिवसापासून तिथे उभ्या तर पाच मिनिटात परमिशन भेटू शकते. अशा माध्यमातून आपल्याला सर्व बहुजनाला, बहुजन पार्टी असो कुठली पार्टी असो, याला रोखण्याचं काम करत आहे. दोनच पार्टी या देशात चालवायचं काम करतील, एक म्हणजे बीजेपी आणि काँग्रेस. या दोन्ही एकाच बाजूच्या दोन्ही नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक आहे सापनाथ, एक आहे नागनाथ. या दोन्ही बाजू तुम्हाला आम्हाला आज कुठल्या परिस्थितीत आणून ठेवलेलं आहे बघा. त्या परिस्थितीमुळे आपण आज त्या कुठल्याच आपल्याला आवाज उचलायचा करू देत नाही. कधी ते तीनशे वीसचं सिलेंडर म्हणतात, कधी तीनशे चंद्र उठतात पण आवाज उचलत नाही. हजारो प्रश्न केलेले आहेत त्यांनी, पण याच्यावरती ज्या काँग्रेसने आवाज उचलला पाहिजे ते आवाज उचलत नाही. जर आमच्या ज्या ज्या लोकांनी आवाज उचलायचा प्रयत्न केला तर त्यांच्या मार्फत ईडी सीडीचे बंधन टाकून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम करतात. आणि तुम्ही उदयवंत उदाहरण आहे, ज्या वेळेस हेमंत सोरेन साहेबांनी म्हटलं की मी या देशामध्ये जर बाबासाहेबांना जो त्रास झाला तो त्रास मला पण होणार आदिवासींना, मी आदिवासी असून मी आता याच्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारेल, या मनुस्मृतीपासून दूर जाईल, पूजा माध्यम सोडून देईल. त्या एका स्टेटमेंटवरती त्या माणसाला तुम्ही जेलमध्ये टाकलेला आहे. तुम्ही लक्षात ठेवा, बाबासाहेबांचे विचार तुम्ही आम्ही सर्वांनी मनात घेतलेला आहे. बाबासाहेबांचा एकच विचार आहे, शिक्षण. शिक्षण हा मुद्दा घेऊन मी या रावेर मतदारसंघात, जळगाव मतदारसंघात इलेक्शन लढत आहे. शिक्षण हे जसंही मला रावेर मतदारसंघातले माझे मतदाते माझे मायबाप भरभरून विजयी करून देतील, त्यावेळेस रावेर मतदारसंघातील माझे मतदार जे बंधू आहे, भगिनी आहे, यांच्या मुलाबाळाचं सर्वांचं शिक्षण मी पहिल्या दोन महिन्यातच फ्री करेन. पहिल्या दोन महिन्यात हा माझा मुद्दा तुम्ही सर्वांनी हायलाइट आणि फोकस करा की शिक्षणाचा मुद्दा मी पहिल्या गोष्टी सगळा मुद्दा करेन आणि महिलांच्या महिलांना मुलींना मी शिष्यवृत्ती लागू करेन. तुमचे रोडचे, बाजाराचे जे सगळे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करेन. पुष्कळच्या गोष्टी मी बोलू शकतो, वेळेचं भान आहे सर्वांना, सर्व गोष्टी आपण बोलू शकतो, मांडू शकतो. माझे बंधूही काही बोलतील त्या मतदारसंघाच्या त्यांच्या समस्या पुष्कळच्या आदिवासी वर्गातल्या ते पण सांगतील. पण मी एक तुम्हाला जाणून आवर्जून सांगतो, जर तुम्हाला खरंच खरंच माझ्या मतदार बंधूंनो आणि माझ्या मातांनो, आदिवासी कोळी समाजातील मंगी मा माता सांबा जे पण असेल, सर्वांनी तुम्ही एक माझ्या विचार करा. तुम्ही जे आज बाबासाहेबांच्या घटनेच्या हिशोबाने तुम्ही सर्वजण या भारतात राहण्याचा विचार चांगल्या पद्धतीने करत आहात. माझे मुसलमान बंधूंनो विचार करा की या सरळ काँग्रेस पक्ष जर तुमचा असता, दुसरे पक्ष तुमचे असते तर एक जरी तिकीट या अठ्ठेचाळीस पैकी मुसलमान बांधवांना दिलं गेलं असतं, पण तसं नाही. ती नाटक करतात सेक्युलर पार्टीचा. bahujan samaj party एकमेव पार्टी अशी आहे की उत्तर प्रदेशमध्ये आम्ही पंचावन्न तिकीट दिलेलं आहे. आम्ही जाहीर करू माझ्या मुसलमान बंधूंनो, रावेर मतदारसंघात तुम्हाला आम्ही एक दोन तिकीट आमदारकीचे, तीन चार तिकीट जिल्हा परिषदचे बहुजन समाज पार्टीकडून देऊ. आणि माझ्या कोळी बांधवांना तर मी जाहीरच केलेलं आहे की मी दोन तिकीट त्यांना पण जाहीर करीन आणि जिल्हा परिषद त्यांची पण काढून देईन. आदिवासी समाजाला मी सर्वत्र न्याय देईन. आदिवासी समाजापैकी पण त्यांना स्वतंत्र, त्यांना पण महिलांमधून तिकीट देऊन त्यांना पण बाहेर काढीन. महिला सक्षम झाली तर घर सक्षम होते. ही उद्दिष्ट आमच्या बहिणींनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच उद्दिष्टाने आम्ही समोर जाऊ. आणखी यापुढे काही तुमचे तुमचे जर असेल, मला प्रश्न विचारायचे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही विचारू शकता, त्याचं उत्तर मी तुम्हाला देईन ज्या ज्या पद्धतीने. आणि माझ्या सर्व वोटर मतदार बंधू आणि भगिनींना मी पुन्हा हात जोडून नम्र विनंती करतो की तुम्ही मतदान कोणालाही करा आणि भरघोस करा आणि मतदानाचा उपयोग ज्या पद्धतीने, नाही तर पाच वर्ष आयुष्याचे निघून जातात माझ्या माझ्या भगिनींनो. आणि यंग जनरेशनचे जे मुलं आहेत, ज्या अठरा वर्षाचे झाले आहेत, त्यांना भारत जर पलटून पाहायचं असेल आणि या जुमलेबाज या खोट्या सरकारापासून त्यांना जर मुक्ती हवी असेल तर विजय काळे bahujan samaj party या पक्षाचे उमेदवार दोन नंबरचं बटन दाबून हाती निशाणी समोर तुम्ही बटन दाबा आणि तुमचे जे मनातले विचार आहेत, तुमच्या ज्या दुःख आहे, त्या वेदना आहेत, ज्या ज्या तुमच्या समस्या आहेत सर्वांच्या, त्या मी मनपूर्वक, मी गरीब घरचा व्यक्ती आहे, तुम्ही या सर्व बाबत वेदना मला माहिती आहे, तुम्ही या सर्व तुमच्या ज्या वेदना, माझ्यावरही वेदना आहे, मलाही मुलं बाळ आहे, मलाही मिसेस आहे. ज्या व्यक्तीला मुलं बाळ नाही, मिसेस नाही, तो या देशाची वेदना समजू शकणार नाही. त्याला घर कसं चालवावं लागेल, त्याला सिलेंडरची किंमत त्याला माहिती नाही, त्याला इलेक्ट्रिक बिल कसं भरावं माहित नाही, त्याला लेकराची फीस कशी भरावी माहिती नाही, त्या व्यक्तीला काहीच माहिती नाही. तो व्यक्ती काय या देशाचं चांगलं करणार याचा विचार करा. मी तुमचा रक्ताचा, नात्याचा, भावासारखा म्हणा, एक तुमच्यातला सर्वसामान्य गरीब व्यक्ती, गरीब व्यक्ती इलेक्शन कसं लढतो मी मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे. तुम्ही जर विचार केला तर एक गरीब व्यक्ती खासदार होऊ शकतो आणि तुमचे विचार मी त्या संसदेत लढू शकतो. तुम्ही मराठा बांधवांना आरक्षण देऊ शकतो, तुमच्या शाळेचे प्रश्न मांडू शकतो, तुमच्या पाण्याचे प्रश्न मी जोमाने तुमच्या पर्यंत पाणी पोचवील. जर या जिल्ह्यामध्ये जे घरं पाडले लोकांचे भुसावळमध्ये, ते पुन्हा त्यांच्या घरपट्ट्या बहाल करील. तुम्ही विचार नाही करू शकत, त्या अतिक्रमण म्हणजे लोक बसतात, त्या अतिक्रमणाच्या बाजूला जी जागा असते त्या जागेमध्ये त्या गरीब लोक जे बसतात त्यांना गाडे निर्माण करून त्यांना स्व स्वतःच्या स्वतःच्या भाड्यापट्टीवर ते गाडे देईल. कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समित्या बोदवडच्या असो, मुक्ताईनगरच्या असो, जामनेरच्या असो किंवा पहूरच्या असो, या डेव्हलप करील आणि तिथे पण गाडे काढील आणि बेरोजगारांना बेरोजगारी दूर करील. ही बेरोजगारी मी कुठल्या पद्धतीने कुठल्या ना कुठल्या पद्धतीने दूर करील. माझ्या सर्व मतदार बंधूंनो, तुम्ही विचार करा. विजय रामकृष्ण काळे या एका सर्वसामान्य घरातल्या व्यक्तीचा मी एवढंच बोलतो आणि माझं पुढचं माझ्या बंधूंना जळगाव मतदारसंघातले विलास भाऊ तायडे हे पण उभे आहे, माझे बंधू मोठे ते यापुढे बोलतील.
मी उल्हास शंकर तायडे जळगाव मतदारसंघातून निवडणुकीमध्ये हत्ती या चिन्हावरती उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये फिरत असताना मला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि बऱ्याच ठिकाणी काही अडचणी आल्या आणि त्या लोकांना सांगितलं आम्ही की आम्ही लोकशाही पद्धतीने निवडणूक लढत आहे, तर तुम्ही आम्हाला काही त्रास देऊ नका. बऱ्याच ठिकाणी आम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न केला, परंतु मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मतदारांना सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांना कोणालाही वोट द्या, परंतु सर्वांचे सर्व म्हणजे जास्तीत जास्त टक्केवारी वाढवून तुम्ही वोट द्या, असे तुमच्या मार्फत पत्रकार बंधू मी सर्वांना रिक्वेस्ट करतो. आणि bahujan samaj party आयडिओलॉजीवर चालते, बेंजन जातीवर सरकार म्हणून सरकार कसं चालवते ते दाखवून दिलेलं आहे. आणि विस्तृत मध्ये आमचे बंधू विजय काळे यांनी सविस्तर माहिती दिलेलीच आहे तुम्हाला. आणि आपल्याला बराच टाइम झालेला आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. तिथं सांगतो, फक्त माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की वोटिंग करा आणि दोन नंबरचं हत्ती या चिन्हावरती वोट करा, असे तुमच्या आजू सर्वांना विनंती करतो.
आपण प्रश्न विचारू शकता, त्याचं उत्तर मी बंधनात राहून देईल.
मगाशी
बाईटच द्यायची. ठीक आहे.
विचारा विचारा. ठाकरे हो, विकास विकास भाऊ बोला ना. हो हो अरे साहेब थांबून घ्या.
आता तुम्ही घोषणा केली म्हटलं दोन महिन्यानंतर फ्री शिक्षण. आता यापूर्वी पहिली ते आठवी पर्यंत फ्री शिक्षण चालू आहे ना?
तुमचा प्रश्न छान आहे, याचं उत्तर आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारून घेतो. तुमचे मुलं जर शिकत असेल तर तुमचा मुलगा फ्री सीट मध्ये आहे का? पहिले तर सांगा. नाही. का बरं? कारण तुमच्या मुलाला इंग्लिश कॉन्व्हेंट मध्ये प्रायव्हेट शाळेत जावं वाटतं. हा मुद्दा माझा लक्षात. गव्हर्नमेंटच्या फ्री शिक्षणाचं तुम्ही जे म्हणता त्या ऍक्च्युअली शाळा आपण बदलवणारच आहे. ज्या प्रायव्हेट शाळा पण आहेत, सर्व प्रायव्हेट शाळा, माझा मुद्दा लक्षात ठेवा, कुठल्याही शाळेत प्रायव्हेट असो या गव्हर्नमेंट शाळा, आता फार वेळ निघून गेलेला आहे. तुम्ही गव्हर्नमेंट शाळाचं सुधारीकरण करायला बसले, गव्हर्नमेंट करू देणार नाही. पण ज्या प्रायव्हेट शाळा चालू आहे चांगल्या पद्धतीने तिथेच फ्री शिक्षण देणार आम्ही तुमच्या मुलांना. हा एक माझा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. कुठे पण असो, ज्या ज्या शाळा प्रायव्हेट आहे त्यांची फीज मागतील मला, मी हाच मतदान केला, मी त्या केंद्रात त्याच्यावर बंधनकारक ज्या गोष्टी आहेत त्या करीन, त्यांच्यावर नियंत्रण आळा घालायचा प्रयत्न करेल फीजमध्ये. त्यांची एक ॲडव्हर्टाइजमेंट क्लास वन म्हणजे के जी वन पासून बारावी अकरावी बारावी किती फीज असली पाहिजे. आज ते मनोपल्लीपणाने त्यांची फीज वाढवत आहे, त्यांच्या त्याचं बाजारीकरण झालेलं आहे. त्यांच्याकडनं तुम्हाला पुस्तक विकत घ्यावं लागतात, त्यांना तुम्हाला ड्रेस विकत घ्यावं लागतात, त्यांच्याच गाड्यात तुम्हाला प्रवास करावा लागतो. त्या सर्व तुम्हाला तुमच्या मुलाला आजकाल तुम्ही फेस करून राहिले या देशात. आणि कोणाच्याही सांगायचं काम नाही मला, तुमच्या आमच्या सर्वांच्या सामान्याचं नाही, ज्याचं आहे त्याचंच आहे. आता हे लोक जर तुमच्या पैशात तुम्ही सर्व तुमचे सेवा करायचे आश्वासन देताना यांच्या शाळा कॉलेज आहे, तर मग तुमच्या शिक्षणात तुमच्या मुलांना शिक्षण का बरं देऊ शकत? शिकला मुलगा तर सरकारला माळावं लागेल आणि विचाराने आपलं वोट बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रमाणे टाकावं लागेल. तुम्हाला या पद्धतीने वंचित करून तुम्हाला रोखण्यात आलेलं आहे. तुमचा हाच मेन मुद्दा मी करून टाकेल आणि तुमच्या सर्व मुलांना सर्व जातीय धर्मात कुठलाही असो, आमच्याशी कोणी वाईट वागू आमचं तसं म्हणलं नाही, आम्ही त्याच्याही मुलाला तोच न्याय देऊ जो आमच्या मुलाला. लक्षात ठेवा, आम्ही दोनच महिन्यात पहिला मुद्दा माझा लक्षात ठेवा, ज्या दिवशी मी खरंच निवडून आलो त्या दिवशी मला हा प्रश्न विचारायचा विजू काळे की तुम्ही खरंच करणार होते दोन महिन्यात तीन महिन्यात ते करून दाखवा, केंद्रात कधी होत राहील, कधी होईल ते मान्यता. मी मी माझ्या रावेर मतदारसंघात, जळगाव मतदारसंघात इथे अवलंबना कशी करायची ती मी करून दाखवेल. त्यानंतर ते दुसरा मुद्दा घेऊ आपण पुढे बोलू, त्यानंतर तर आपली पत्रकार परिषद होतच राहील, बोलतच राहू. आणखी विचारा.
नाही बस.
प्रचार करताना काय काय अडचणी आलेल्या आहेत तुम्हाला?
सर, प्रचार करताना आम्हाला ही अडचण आलेली आहे. जेव्हा आम्ही प्रचाराची सामग्री छापायला जातो ज्या माणसं तिथे तिथे पहिले त्या मनोधी लोकांनी एवढी मोठी प्रचाराची सामग्री टाकलेली असते की आपला नंबर तीन चार दिवसानंतर लागतो तिथे छापल्यानंतर. आणि दुसऱ्या ठिकाणी जर जायचा प्रयत्न केला तिथे पण ते आटोक्यात आणतात. जिथे जाहीर सभा आम्ही घ्यायचं काम असतो, जिथे आमच्या दहा सभा घ्यायचं काम होतं तिथे आमच्या चार सभा झाल्या. ते ग्राउंड सुद्धा ते आधी बुक करून ठेवतात, मोठ्या पावत्या काढून ठेवतात, तिथे घेत काहीच नाही, खाली पडलेले असतात. पण आम्हाला भेटले नाही पाहिजे, आमचे विचार जनतेपर्यंत गेले नाही पाहिजे. आम्ही राहुल आंबेडकरांचे लावले, विशाल मोरे साहेबांचे लावले, डोंगरे साहेबांचे लावले, गोनारे साहेबांचे लावले. या ज्या सभा आहेत की जे की खरंच उत्तर प्रदेशमध्ये कसं सरकार चालतं, या देशाचं सरकार कसं आहे, काय काय फॅसिलिटीज आम्ही देतो, हे खरोखर एक मुख्यमंत्री काय करू शकतो, या पंतप्रधान काय करू शकतो हे त्यांनी दाखवलं. हेच उदाहरण तुम्हाला लाल बहादूर शास्त्रींनी दाखवलंय, काय काय करू शकतो एक पंतप्रधान. तेच मुख्यमंत्री तुम्हाला दाखवलं, वसंतराव नाईकनी पण दाखवलं महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती कशाला म्हणतात. तोच मुख्यमंत्री आज काय करतो तुम्ही ते पण दाखवलेलं आहे. तुम्ही सर्व पहा सौंदर्यीकरण सगळ्या गोष्टी पहा. विकास कशाला या देश या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाले नाही का जुने झाले. विकास कशाचा आहे, विकास कशाचा हवा ते त्यांनी दाखवून दिलं.
काय बाबा, काय डिस्टर्ब करता हे पहा बाबा.
तर ही चार पाच वेळ का बरं असे झाले, मुख्यमंत्री इकडे तिकडे पळून जातात, इकडे देतात स्वतःच्या स्वार्थासाठी. हे स्वार्थी, कारण यांनी काय केलं तुमच्या आमच्या सगळ्या लक्षात येते, तुमची सुज्ञ स्वतः एवढं करप्शन केलं, एवढं करप्शन केलं की त्याचा हिशोब त्यांना देता येत नाही. आणि याचा फायदा तर भाऊ घेतीलच आमचे, ते बसलेच आहे दाढीवाले खूप वरती तुम्हाला सगळ्याला हे करायसाठी का ते भयरुपासारखे काहीतरी एक एक वेळेस घेतात, कुठे जाऊन पाडात बसतात, कुठे काही म्हणतात, तुम्ही त्याच्यासाठी मुभा घेता आणि मग त्यासाठी तुम्हाला ते दमदाटी करून तुम्हाला इथे पिढीचं झाड टाकून तुम्ही इकडे तिकडे उड्या मारतात. घरात घरात भाऊ का काकाला मुक्त्याला फोडू शकतात, एका तुमच्या मुख्यमंत्री झालेले लोक मुख्यमंत्र्यांना फोडू शकतात. हे काही राजकारण नाही ऐकलं, तुम्ही ते विचार करू शकत नाही. काँग्रेसचे चव्हाण चालले गेले जे मुख्यमंत्री झाले, हे असेच जात नाही हे सगळ्याला समजतं. पण याचाही बदला घेतील, ते मतदार घेतील. त्यांचा त्यांना त्रास झालेला आहे, त्यांनी मोठ्या आशेने मतदान टाकलेलं आहे, त्यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतदान टाकलेलं आहे, सेक्युलरच्या मुद्द्यावर मतदान टाकलेलं आहे. या मतदानात मतदान माझे मतदार बंधू याचा बदला घेतील आणि ते अठ्ठेचाळीस सीटाच्या bahujan samaj party च्या भरघोस मताने या महाराष्ट्रामध्ये निवडून देतील, एवढी मला या मतदार बंधूंवर विश्वास आहे. म्हणून विजय काळे हे तुम्हाला मी नेहमी नेहमी अपील करतो, माझ्या मतदार बांधवांना भरघोस मताने मतदान करा, भरघोस मताने मतदान करा आणि या देशाचं तुम्ही बाबासाहेबांचे स्वप्न साकार करा.
नाही बस, ओके, एक नंबर.